कोरोना विषाणूच्या तिसऱ्या लाटेत अधिक केस समोर येण्याची शक्यता तज्ज्ञांकडून वर्तवण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून सर्वात जास्त लहान मुले व गरोदर स्त्रिया संक्रमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असल्याने सुरुवातीला गरोदर स्त्रिया व स्तनदा माता यांना लसीकरण करण्याची नितांत गरज असल्याने सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात केवळ गरोदर स्त्रिया व स्तनदा मातांना लसीकरणासाठी काही वेळ राखीव ठेवण्यात येत आहे व स्वतः येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या देखरेखीखाली लसीकरण करण्यात येत आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते लसीकरणाअभावी होणारे संसर्गजन्य आजार माता मृत्यू, अर्भक मृत्यू व बालकांच्या मृत्यूसाठी तसेच व्यंगासाठी मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरतात. गरोदर स्त्रियांमधील रोगप्रतिकाराच्या प्रतिसादामध्ये बदल झाल्यास रोगजन्य घटकांना दिल्या जाणाऱ्या विशिष्ट रोगप्रतिकारक प्रतिसादाच्या विकासात हस्तक्षेप होतो आणि अंशतः समान असलेली गुणसूत्रे असलेले अर्भक आपल्या शरीरात बाळगणे स्त्रीला शक्य व्हावे यासाठी स्त्रीच्या रोगप्रतिकार यंत्रणेवर बदल होणे आवश्यकच असते. त्यामुळे गरोदर स्त्रीने लस घेतल्यास तिला लसीकरणाद्वारे प्रतिबंधक होऊ शकणाऱ्या संसर्गापासून थेट संरक्षण मिळते आणि गर्भाचेही संरक्षण होते. म्हणूनच सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात गरोदर स्त्रियांना प्राधान्याने लस देण्यासाठी काही वेळ राखीव ठेवून त्या काळात असंख्य स्त्रियांना लसीकरण करण्यात येत आहे. त्यासाठी स्वतः डॉक्टर वर्षा लहाडे जातीने हजर राहत सर्व गरोदर स्त्रियांना लसीकरण करून घेत आहे व त्यांनी SN न्यूजच्या माध्यमातून सर्व गरोदर महिला व स्तनदा माता यांना लसीकरण करून घेण्याचे आवाहन केले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे गरोदर आणि स्तनदा मातांना लसीकरण सुरू झालं. जवळजवळ 12 गरोदर माता आणि स्तनदा माता यांनी येऊन स्वेच्छेनं ही लस कोविड-19ची लस घेतली. NHMच्या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत महाराष्ट्र शासन व भारत सरकार यांच्या गाईडलाईन्सप्रमाणे लसीकरण, कोविड-19चे लसीकरण हे सर्व मातांना व स्तनदा मातांना, गरोदर माता व स्तनदा मातांना द्यावे अशा गाईडलाईन्स आल्यामुळे आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे लसीकरणाला सुरुवात झाली. सर्व आशा वर्कर्स आणि डॉक्टर्स येथील सिन्नर येथील स्त्रीरोगतज्ञांना आवाहन केलं होतं की आपल्याकडच्या सर्व गरोदर मातांना घेऊन ग्रामीण रुग्णालय येथे यावे आणि लसीकरण करून घ्यावे. ह्या सर्व मातांना सर्वात पहिल्यांदा समुपदेशन करण्यात आलं की आपण कशासाठी ही कोविड-19ची लस घेत आहोत, ह्याच्यामुळे त्यांना काय फायदा आहे, ह्यामुळे त्यांना काय त्रास होणार आहे किंवा होणार किंवा नाही होणार आहे, हे सगळं समजून सांगण्यात आलं. त्यानंतर जवळजवळ 12 स्त्रियांना लसीकरण करण्यात आलं. गर्भवती मातांनी कोणत्याही महिन्यामध्ये, अगदी पहिला महिना असो गरोदरपणाचा, अगर नववा महिना असो, ह्यात लसीकरण करून घ्यावं अशा गाईडलाईन्स आहेत. त्याचप्रमाणे जर त्या अतिजोखमीच्या असतील तर त्यांनी वैद्यकीय महाविद्यालयात जाऊन लसीकरण करून घ्यावं. एक्स्पेशली ज्या बायकांना फिट्स येतात किंवा हृदयविकाराचा त्रास आहे अशांनी जिथे ICU आहे किंवा वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सर्व स्टाफ आहे अशा ठिकाणी लसीकरण करून घ्यावं. जर लसीकरण केलेलं असेल तर तुमच्या ज्या योग्य गोळ्या चालू आहेत 9 महिन्यामधल्या, ज्या रक्तवाढीसाठी आपण घेतो किंवा कॅल्शियम ज्या घेतो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही. कुठलंही धनुर्वाताचं इंजेक्शन आहे ज्याची लस आपण गरोदरपणात घेतो त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची कोविड-19ची लस घेताना अडकाठी नाही. कोविड-19च्या लसीसाठी किंवा इतर लसीकरणासाठी कुठलाही मज्जाव नाही. त्याचबरोबर कोविड लस आणि नसबंदी याचा जर आपण संबंध पाहिला तर तोही काही एक संबंध नाही आहे. नसबंदी करायची असेल तर तीही करून घेऊ शकता. दोन लसीमधलं अंतर हे जे आपण इतर लोकांसाठी करत आहोत, म्हणजे आता सध्या चालू आहे ते 18 वर्ष ते 44 वर्ष या वयोगटातलं, त्यांच्यासाठी जितकं अंतर आहे तेच अंतर राहणार आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. 84 दिवसांचं कोविशिल्डचंच राहणार आहे. ही लस गरोदर माता फक्त 18 वर्षाच्या वरती आहे किंवा नाही याचं कन्फर्मेशन किंवा याची खातरजमा करून घ्यावी. स्तनदा मातांना हाच सल्ला आहे की त्यांनी लहान बाळ जेव्हा ते अंगावरती जर स्तनपान करत असेल तर त्यांनी सुद्धा ही लस घ्यावी, म्हणजे बाळाला आणि आईला धोका राहणार नाही. त्याचबरोबर लसीकरणामध्ये सर्व मातांना आणि त्यांच्या पालकांना, आईला मी असं आवाहन करते की त्यांच्याकडे काही दिवस लस दिल्यानंतर लक्ष द्यावं, त्यांच्यामध्ये काय त्यांना काही त्रास होतोय का नाही, आणि त्वरित दवाखान्यात येऊन तसं डॉक्टरांना सांगावं आणि त्याविषयी सल्ला अगर औषध गोळ्यांचा उपचार घ्यावा. तर ह्या सगळ्या लसीकरणाच्या आणखीन काही तुमच्या शंका असल्यास ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे मी स्त्रीरोगतज्ञ आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे शंका तुम्ही इथे येऊन विचारू शकता, अगर माझ्या फोनवर सुद्धा विचारू शकता. मी सर्व सिन्नरकरांना असं आवाहन करते की आपल्या जवळील, आपल्या शेजारी असलेल्या गरोदर मातेला सुरक्षित ठेवण्याचं आहे, तिच्या बाळाला सुरक्षित ठेवायचं असल्यास तिला ह्या कोविडच्या तिसऱ्या लाटेपासून संरक्षण देण्यासाठी लसीकरण करावे, ही नम्र विनंती.